किंचित, तरी समोरचा ज्या प्रकारे खुलतो, तो संवाद सुरू होतो.
हं. वाह! वाह!
तर विनोदाने पहिली गोष्ट काय होत असेल तर माणसं जवळ यायला मदत होते.
वाह!
दुसरी काय गोष्ट होते की विनोदामुळे माणसांना आपण सगळे समान आहोत अशी भावना होते.
हं. हं.
ही ह्या स्पष्ट शब्दात नसते, पण ती नकळत होते, कारण विनोद हा पटकन मी मधून आपण मध्ये जातो.
हं. वाह! वाह! वाह!
जो मी एरवी खूप तीव्र असतो आणि माणसं सोडायला तयार नसतात, तो विनोदामध्ये सुटतो. आणि मग आपण असं करतो, अरे च्या, आपणही असाच गोंधळ करतो. म्हणजे माझी झुळूक, पुन्हा झुळूक, नवी झुळूक वगैरे ही अगदी सुरुवातीची पुस्तकं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वगैरे काळातली आहेत. छोटे छोटे स्फुटलेख असायचे कुटुंबाविषयीचे, घराविषयीचे. मुलं माझी तेव्हा लहान होती, त्यामुळे मुलांच्या उच्छादाविषयीचे असायचे.
हं.
म्हणजे उद्या सकाळी पेपर आहे काय तो दुसरी इयत्तेचा, तर